लोकसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पुढची रणनीती ठरवण्यासाठी इंडी आघाडीची महत्त्वाची बैठक आज काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत त्यांच्या निवासस्थानी होत आहे. या बैठकीला शरद पवार, संजय राऊत, अखिलेश यादव, एम के स्टॅलिन, सीताराम येचुरी, चंपाई सोरेन, राघव चड्डा यांच्यासह इतर घटक पक्षांचे नेते उपस्थित होते. त्याआधी नवी दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली. इंडी आघाडीच्या यशानंतर पुढचा निर्णय घेण्याबद्दल आजच्या बैठकीत चर्चा होईल, असं त्यांनी सांगितलं. इंडी आघाडीच्या यशानंतरचा पुढचा निर्णय घेण्याबद्दल आजच्या बैठकीत चर्चा होईल, असंही त्यांनी सांगितलं. इंडी आघाडीचं संख्याबळ पाहून पुढचा निर्णय सर्वमतानं घेतला जाईल, असंही पवार यांनी सांगितलं. आपण नितीश कुमार किंवा चंद्राबाबू नायडू यांच्याशी चर्चा करणार नाही. इंडी आघाडीच्या बैठकीत जो निर्णय घेतला जाईल त्यानुसार आपण पुढील वाटचाल करू, असं पवार यांनी सांगितलं. राज्यातला निकाल पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नाराजी असल्याचा कौल दिसून येत आहे, असंही पवार म्हणाले.